नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. मित्रांनो, नऊ हजार सातशे पदाची मित्रांनो ही जाहिरात असणार आहे. तर ही जाहिरात कोणत्या पदाची असणार आहे, कधी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, फॉर्म कधी सुटणार आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे स हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आप आपलं मत नक्की नोंदवा की तुम्हाला नेमकं काय वाटतं ते. ठीक आहे, तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी नऊ हजार सातशे पदाची मेगा भरती येणार आहे. त्याच्यानंतर लगेच मित्रांनो नऊ हजार पदाची सुद्धा एक भरती येणार आहे. आता नऊ हजार पदाची भरती कोणती असणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी पहिली जी काय तुमची नऊ हजार सातशे पदाची जाहिरात येणार आहे तर ही असणार आहे मित्रांनो या ठिकाणी होमगार्डची. होमगार्ड या पदाची मित्रांनो जाहिरात नऊ हजार सातशे पदाची जाहिरात येणार आहे. तर ही जाहिरात येणार मित्रांनो सोळा सोळा ऑगस्टला सोळा ऑगस्टला मित्रांनो ही जाहिरात येणार आहे आणि सोळा ऑगस्टपासूनच मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी सुद्धा सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो याच्यानंतर परत एक नऊ हजार पदाची जाहिरात येणार आहे, जी की मित्रांनो पोलीस शिपाई या पदाची जाहिरात असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो महानगरपालिकेच्या जाहिरात लवकरच येतील. महानगरपालिकेच्या सुद्धा मित्रांनो जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास तीस ते चाळीस हजार जागा संपूर्ण महानगरपालिकेच्या, नगर परिषदेच्या, नगरपंचायतच्या मिळून जवळपास तीस ते पस्तीस हजार जागा या ठिकाणी निघणार आहेत. त्यामुळे अजूनसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये संधी तुम्हाला असणार आहे. जर मित्रांनो तुम्ही या सर्व पदाची तयारी करत असाल तर सर्व पदासाठी गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय खूप महत्त्वाचा असतो. जर मित्रांनो तुम्ही होमगार्ड या पदाचं जर तयारी करत असाल, पोलीस या पदाची तयारी करत असाल किंवा महानगरपालिका पदाची सुद्धा तरी तयारी करत असाल तर गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय खूप महत्त्वाचा असतो. जर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेची बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो, या व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला जळगाव, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्याचे पोलीस भरतीला कशा स्वरूपाचे क्वेश्चन विचारले होते त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्याच्यानंतर ते व्हिडिओ शंभर टक्के पहा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि अशा स्वरूपाची आपली बॅचसुद्धा असणार आहे की जशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला विचारले जातात, जशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला होमगार्डला भरतीला विचारले जातात, अशा स्वरूपाचे मित्रांनो प्रश्न आपल्या बॅचमध्ये घेतले जाणार आहेत. त्यामुळे ही बॅच जॉईन केल्याच्यानंतर शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होईल याची मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देतो. कारण की यामध्ये पोलीस भरतीला कशा स्वरूपाचे गणित विचारले जातात आणि भविष्यामध्ये कसे गणित विचारले जातील हे तुम्हाला त्या बॅचमध्ये सांगितलेले आहे. जर मित्रांनो हे दोन व्हिडिओ पाहून घ्या, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.